छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील धनगरवाडी शिवारातील शुभम ट्रेडर्स फोडून दहा एलईडी टीव्हीसह तांब्याची तांब्याची भांडी चोरून नेल्याचा गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पांढरपूल येथे सापळा रचून तिघांना ताब्यात घेतले आहे.
यावेळी त्यांच्याकडून दहा एलसीडी साडेपाच लाखाचा मुद्देमाल जप्त केला. प्रवीण श्रीधर काळे वय वर्ष चोवीस, ज्ञानेश्वर मनोहर जाधव वय वर्ष अठ्ठावीस, संतोष अशोक कांबळे वय वर्ष चोवीस अशी आरोपींची नावे आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सोपान भिकाजी शिकारे यांचे छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील धनगरवाडी येथील शुभम ट्रेडर्स शोरूमचे लोखंडी शटर तोडून कामगार बाबूलाल राजभर याचे हातपाय बांधून मारहाण करून शोरूम नऊ एकोणीस मार्च रोजी फोडले. यातून एक लाख पंचावन्न हजार रुपयाचे विविध कंपन्यांचे सत्तावीस एलईडी व ता तांब्या पितळाची भांडे चोरून नेले. याबाबत एम I D C पोलिसांनी जबरी चोरी गुन्हा दाखल केला. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहिरे यांना या गुन्ह्याचा समांतर तपास करण्याचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक दिनेश आहिरे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक Hemant Thorat, police head constable Manohar Gosavi, Ravindra Kardile, Vijay Thombare, Akash Kale, Devendra Shelar, Pramod Jadhav, Meghraj Kolhe, Bhausaheb Kale व संभाजी कोतकर यांचे पथक नेमले. गुन्ह्याचा तपास सुरू असताना वरील गुन्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रवीण काळे याने साथीदारांसह केल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाली. शुभम ट्रेडर्समधील चोरी केलेल्या मालापैकी काही एलईडी विक्रीसाठी पांढरी पुलावर साथीदारांसह येणार असेही समजले. त्यानुसार पोलीस पथकाने पांढरीपूल येथे सापळा लावला. त्यांना एक मोटार रस्त्याच्या कडेला संशयित उभी दिसली. सहाय्यक पोलीस निरीक्षक थोरात यांनी काही अंमलदारांना बनावट ग्राहक म्हणून संशयितांशी संपर्क करण्यास सांगितले. त्यावर पथकातील कर्मचाऱ्यांनी वाहनाजवळ जाऊन संशयितांशी चर्चा करून एलईडी खरेदीची तयारी दाखवण्याचा संशयितांना एलईडी कमी किमतीत देण्याची तयारी दाखवल्याने पथकाची खात्री पटली. पथकाने त्यांना ताब्यात घेतले असता त्या वरीलप्रमाणे नावे सांगितली. त्यांच्याकडे एलईडीबाबत विचारपूस करताना त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एक लाख सव्वीस हजार रुपये किमतीचे पी एच एक्स एल कंपनीचे बत्तीस इंच नऊ एलईडी, चौदा हजार रुपये किमतीचे बत्तीस इंच एलईडी व चार लाखाची मोटारकार असा पाच लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपी प्रवीण श्रीधर काळे हा गुन्हेगार आहे. याच्याविरुद्ध गंगापूर पोलिसांनी दरोड्याचा गुन्हा दाखल केला आहे. आरोपी संतोष अशोक कांबळे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दरोड्याची तर जबरी चोरी व चोरीचे तीन गुन्हे दाखल आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.